राज्यात गणपती विसर्जनपूर्वी शेतकऱ्यांसाठी खुशखबरी. 16 September 2024 रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आला. हो, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सन 2024 आणि 25 या वर्षामध्ये सन 2020, 2021, 2022 या वर्षाच्या विविध कृषी पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी 715.61 लाख व सन 2023-24च्या खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा विजेता शेतकऱ्यांच्या बक्षिसाकरता 95 लाख असे एकूण 810 लाख वितरित करण्यास या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर सन 2010, 2021, 2022 या वर्षाच्या विविध कृषी पुरस्कार वितरण समारोह मुंबई येथे आयोजित करण्यात येणार आहे. या कृषी पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी 715.61 लाख निधी वितरित करण्याची विनंती कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण यांनी या ठिकाणी 1 जुलै 2024च्या पत्रान्वये केली आहे. याच पत्रान्वये त्यांनी सन 2023-24 करता खरीप व रब्बी हंगामासाठी पीक स्पर्धा विजेता शेतकऱ्यांच्या बक्षिसाकरता रुपये 250 लाख निधी वितरित करण्याची विनंती केली होती. मात्र संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 6 September 2024च्या पत्रान्वये सन 2023च्या खरीप हंगामातील पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांना बक्षिसाची रक्कम अदा करण्यासाठी 95.05 लाख निधी वितरित करण्यास या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे. तर सबब 2020, 21, 22 या वर्षाच्या विविध कृषी पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी 715.61 लाख व सन 2023-24 करता खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांच्या बक्षिसाकरता 95.05 लाख असे एकूण 810.66 लाख निधी प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याची या ठिकाणी शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी सन 2023-24 याकरता खरीप हंगामासाठी पीक स्पर्धा विजेत्या शेतकऱ्यांना बक्षिसाकरता 95.05 लाख असे एकूण 810 लाख रुपये म्हणजे 8 कोटी 10 लाख रुपये या ठिकाणी खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.